मानसिंग खोराटे यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पाठिंबा, जगन्नाथ हुलजी यांची माहिती. कारखानदाराला पाठिंबा हीच पोहोचपावती, मानसिंग खोराटे यांचं वक्तव्य. दौलत कारखाना हा शेतकऱ्यांचा कणा आहे, तर शेतकरी आणि कष्टकरी हा कारखान्याचा केंद्रबिंदू आहे. मानसिंग खोराटे हा कारखाना पुन्हा सुरू केला आणि त्यामुळे त्यांच्या पाठीशी शेतकऱ्यांचे आशीर्वाद आहेत, त्यांना पाठिंबा आहे, असं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे चंदगड तालुका अध्यक्ष जगन्नाथ हुलजी यांनी जाहीर केलं. दौलत कारखाना स्थळावर ते बोलत होते. संघटनेच्या माध्यमातून आम्ही नेहमीच शेतकऱ्यांच्या बाजूच घेणार आणि सुरूच राहणार आहे. मात्र खोराटे यांनी असंच शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहावं, आम्ही या राजकीय घडीला त्यांच्या पाठीशी राहू, असा विश्वास हुलजी यांनी दिलाय. शेतकरी संघटनेच्या पाठिंब्यावर कृतज्ञता व्यक्त करताना हा कारखानदाराला शेतकऱ्यांचा पाठिंबा हीच पोहोचपावते, असं मानसिंग खोराटे म्हणाले. तर स्वाभिमानी ही शेतकरी कष्टकऱ्यांसाठी लढणारी संघटना आणि शेतकऱ्यांच्या भल्यासाठी धडपडणारे लोक आहेत. हे चांगले लोक चांगल्याला पाठिंबा देणार आहेत, त्यामुळे हा पाठिंबा खूप महत्त्वाचा आहे, असं ते म्हणाले. फिनिक्स पक्षाप्रमाणे झेप घेऊन आपणा झपाट्याने मतदारसंघाचा विकास करायचा आहे आणि जो पाठिंबा मिळतोय त्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही, असे विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. दौलत कारखान्याच्या वैभवाला कोठेही कसल्याही प्रकारचा धक्का न लावता समाजकारणाच्या माध्यमातून चंदगड तालुक्याचा विकास हे उद्दिष्ट घेऊन निवडणूक लढवत असल्याचं मानसिंग खोराटे यांनी यावेळी स्पष्ट केलंय. तर दौलत साखर कारखाना सुरू करण्याचं शिवधनुष्य खोराटे यांनी पेललं असून त्यांच्या प्रयत्नातून आज शेतकरी संकटातून बाहेर आला. आज शेतकरी संघटनेची उपस्थिती हेच खऱ्या अर्थानं खोराटे यांना आशीर्वाद आणि त्यांची कमाई आहे, असे यावेळी ॲडव्होकेट संतोष मळवीकर म्हणाले. यावेळी हंगामी कामगार संघटनेने बिनशर्त जाहीर पाठिंबा केला. यावेळी संतोष सबनीस, बाळाराम फडके, सुरेश कुटरे, के जी पाटील, राजेंद्र कांबळे, पिंटू गुरव यांनीही विचार मांडले. यावेळी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. सूत्रसंचालन अश्रू लाड यांनी केलं, तर आभार सुनील शिंदे यांनी मानलेत. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.
हंगामी कामगार सगळे आलेले आहेत आणि खोराटे साहेब आमचे जे कारखान्याचे मालक स्वतः कारखाना चालवत आहेत, ते आता आमदारकीसाठी स्वतः उतरायलेत म्हटलं तर आम्हाला समजलं म्हटलं तर पूर्ण सगळे आम्ही अ, हंगामी लोक पाठिंबा देण्यासाठी एकमुखानं एक दिलाने इथं आलेलो आहेत. आमचा शंभर टक्के साहेबांच्या पाठीमागे पाठिंबा असणार आहे फुल.
जास्तीत जास्त जेवढं होईल तेवढं जास्तीत जास्त मतदान साहेबांना देऊन आम्ही विजयी करू आणि साहेबांना विजयी करून आणूच आणि गुलाल इथंच उधळू आम्ही.
खोराट्यांच्या साहेबांच्या बा- पाठीशी उभे आहे.
ठीक आहे.
हा पाठिंबा म्हणजे अर्थातच एक जसा कामगारांचा मिळाला तसा एक खूप मोठा पाठिंबा मला आज मिळालेला आहे. अगदी शेतकरी लोकही मनापासून आणि बिनशर्त पाठिंबा देत असतात. पटलं तर पटलं, नाही तर नाही, नाही, कारण ते कुणाच्याही बांधलेला बांधलेले नसतात, बांधले दावणीला बांधलेले नसतात. तर माझ्यावर आतापासूनच दडपण येऊ लागलेलं आहे, कारण <laughs> कोणत्याही परिस्थितीत मला जर काही एवढा निस्वार्थीपणे बिनशर्त पाठिंबा देत असतील तर त्यांच्या प्रत्येक प्रत्येक ज्या काही मागण्या असतील त्या कशा मला पुरवता येतील याच्याकडे मी माझं पूर्ण लक्ष देईन. आणि मी आज ग्वाही देतो की कोणत्याही परिस्थितीत मी शेतकऱ्याला आंदोलन माझ्या कारखान्यावर तरी ॲटलिस्ट आंदोलन करायला यावं लागणार नाही, मला पुष्पगुच्छ हार द्यावा लाग द्यायला ते येतील ह्याची कशी मी काळजी घेतली घेतली जाईल ती पूर्णपणे काळजी घेईन आणि ह्या प्रकारेच मी त्यांच्या सर्व संख्येचं निरसन करेन.